नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या प्रचंड आवडत्या असतात. काही प्रेक्षक कामातून वेळ काढून टी व्हीवर मालिका पाहतात, तर काही अगदी प्रवासातही मालिका पाहताना दिसतात. त्यात काही मालिका प्रेक्षकांच्या प्रचंड आवडत्या असतात, त्यांना चांगला टी आर पी मिळतो, तर काही मालिका प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करण्यात असमर्थ ठरतात आणि लगेच प्रेक्षकांचा निरोप घेतात. हा सगळा खेळ टी आर पीवर अवलंबून असतो. आता मागच्या महिन्यातला शेवटच्या आठवड्यातला टी आर पी समोर आला आहे. यात स्टार प्रवाहाचा टी आर पी कमी झाल्याचं दिसतंय. कोण आहे कितव्या स्थानावर? टी आर पी यादीत मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये टॉपमध्ये स्टार प्रवाहाच्या मालिका आहेत. यात पहिल्या क्रमांकावर ठरलं तर मग आहे, दुसऱ्या क्रमांकावर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आहे, तिसऱ्या क्रमांकावर थोडं तुझं थोडं माझं ही मालिका आहे, चौथ्या क्रमांकावर तू ही रे माझा मितवा आणि पाचव्या क्रमांक येड लागलं प्रेमाचं या मालिका आहेत. सहावा क्रमांक घरोघरी मातीच्या चुली, तर सातवा क्रमांक लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आहे. आठव्या क्रमांकावर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका हा स्टार प्रवाहाच्या मालिकेचा टी आर पीचा आकडा आहे. मात्र या यादीमध्ये झी मराठी आणि कलर्स मराठीच्या मालिका देखील असू शकतात, मात्र त्याचा डाटा अजून उपलब्ध नाही. मात्र या टी आर पीवरून स्टार प्रवाहाचा टी आर पी खाली घसरल्याचं दिसतंय. चार महिन्यापूर्वी हेच टी आर पीचे आकडे सहाच्या घरात होते, मात्र तेच आकडे आता चारच्या घरात आहे. ही सिरियल टी आर पी यादीत मी मराठी ऑफिशियल इंस्टाग्राम पेजवर देण्यात आली आहे. सध्या स्टार प्रवाहाला त्यांच्या रिमेकमुळे फटका बसल्याचं प्रेक्षक म्हणत आहे. शिवाय अनेक मालिकांच्या कथामध्ये पाणी टाकून त्या वाढवल्यामुळे या मालिकांचा टी आर पी कमी झालाय असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे.